राम राम मंडळी. राजमा चावल तर तुम्ही ऐकलाच असेल, पण नाचणीची भाकरी, दही आणि राजम्याची भाजी कधी खाल्लीत का? एक वेगळ्या प्रकारची राजम्याची भाजी बनवते मी. चला मग साहित्य बघूया. असा काळसर तांबूस रंगाचा असा मी राजमा घेतलेला आहे, बघू शकता, मोठा मोठा एक वाटी घेतला आहे. रात्रभर भिजत ठेवला, स्वच्छ धुवून घेतला आणि भिजत ठेवला रात्रभर. 12 ते 13 तास झाले असतील भिजून झालेला आपला. आता स्वच्छ धुवायचा आहे 3-4 पाण्याने, कारण केमिकल टाकलेलं असतं, पूर्वीसारखे कडधान्य राहिले नाहीत, त्याच्यामुळे स्वच्छ धुवून घ्या. फ्राय पॅन ठेवला आहे, एक वेगळ्या पद्धतीने मी बनवते, बघू शकता. एक वाटी तूप टाकले, दालचिनी, वेलची, लवंग, काळी मिरी आणि राई, तेजपत्ता, खडा मसाला पूर्ण भाजून घ्यायचा आपल्याला, तेलावरती फ्राय करून घ्यायचा, बघू शकता. एक कांदा टाकलाय, कांदा छान गुलाबी भाजून घेऊया आपण. गुलाबी कलर असा छान कांदा भाजून झालेला आहे. अद्रक लसूण भरपूर घेतलं आहे मी, पेस्ट टाकली. याला पण छान मिक्स करून भाजून घेऊया व्यवस्थित. लाल तिखट, हळद, धनेपूड, गरम मसाला, चवीनुसार मीठ, हिंग टाकून छान परतून घेऊया मसाला. कुठलेही बाकीचे मसाले मी वापरले नाहीत, कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे काहीच नाही वापरले. कांदा पण मी एकच टाकलेला, बघू शकता. घट्ट ताक घेतले मी 1-1.5 वाटी. छान मिक्स करून घेऊया. ताक टाकले मी, छान मिक्स करून घेऊया, बघू शकता तुम्ही. आता झाकून ठेवूया, पूर्ण आपल्याला ते तूप सुटोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता पूर्ण ताक सुकून गेलेलं आहे, मसाले छान भाजले गेलेत. एक वेगळीच चव लागते, कारण तूप आणि ताक आहे त्याच्यामुळं भाजीला. आणि जास्त ताक आंबट घ्यायचं नाही किंवा दही आंबट घ्यायचं नाही. मी दही नाही टाकलं कारण का मला जास्त आंबट नको होती, त्याच्यामुळे मी ताक होतं घरामध्ये तेच टाकले मी. राजमा 3-4 शिट्ट्या कुकरला लावायच्या, 3-4 शिट्ट्या बॉईल करून घ्यायचं. ते अगोदर मी सांगायला विसरली, पण ते 4-5 शिट्ट्या जरी झाल्या तर काय हरकत नाही, राजमा छान शिजला जातो. बघू शकता राजमा टाकला आहे. आता आपल्या पाणी मी टाकलेलं नाही आहे, जे काही एक ग्लास मी पाणी टाकलं आहे राजमामध्ये तेच टाकलेलं आहे, पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला. झाकून ठेवूया 10 मिनटं.
स्लो गॅसवरती. बघू शकता छान आपली भाजी झालेली आहे. नाचणीची भाकरी बनवली, त्याचा व्हिडिओ मी घेतला नाही आहे, पुढच्या वेळेस दाखवेन तुम्हाला. नाचणीची भाकरी, दही आणि तुपाची धार टाकून खायला एक नंबर लागतं, बनवून बघा.